हॅलो किड्स, हाय. आज आपण बघूया मराठी वाचन. चला.
संस्कार शिशु मंदिर प्री स्कूल या चॅनलमध्ये आज आपण बघूया मराठी वाचन कसे करायचे. मराठी वाचनामध्ये लहान मुलांचं आपण वाचन कसं करायचं. मराठी वाचन म्हणजे लहान मुलांच्या KG 2 चा आपण अभ्यास बघत आहोत. तर एकदा मी वाचून बघत आहे, दाखवत आहे, तुम्ही लक्ष देऊन ऐकावे आणि मग माझ्या मागोमाग म्हणायचे. ठीक आहे, चला ते स्टार्ट करूया मराठी वाचन. भ र त भरत.
भ ल त भरत.
क म ड कमळ.
क म ड कमळ.
ब घ ब घ.
ब घ ब घ.
शाबास. अशाच प्रकारे मोठ्या आवाजात सांगायचं. ठीक आहे. का व डा कावळा.
का व ला कावळा.
झा डा व र झाडावर.
झा डा व ल झाडावर.
शाबास. ब स ला बसला.
ब स ला बसाला.
की र न किरण.
की ल न किरण. क वि ता
वी ता कविता.
कविता.
पा ठ पाठ.
पा ठ पाठ.
क र पाटकर.
क र पाटकर.
आ का सा त आकाशात.
आ का सा त आकाशात.
वी ज वीज.
वी ज वीज.
च म क ली चमकली.
छ म क ली चमकली.
अशा प्रकारे आता मी वाचून दाखवलेले आहे मुलांना. आता आमच्या लहान मुलांना किती वाचता आलं आपण बघून घेऊया. यांना बोलवून मी इथं वाचून दाखवते. ठीक आहे. आरुची कम बेटा, आरुची हे वाचून दाखव ग बेटा.
व
लियांस वाचून दाखव बेटा, सेकंड वाली लाईन.
का व ळ कावळा. कावळा. झा झा डा व ल कावळा झाडावर. ब स ल कावळा झाडावर बसला.
व्हेरी गुड बेटा. थर्ड लाईन वाच आता.
ए
हा.
की ल न किरण. क वी ता कविता. कविता. पा ठ पाठ.
ठ क त आट करत।
हा, व्हेरी गुड बेटा. हा, पुन्हा आ पासून.
आ का सा त आकाशात।
Very good.
V ज आकाशात वीज।
आकाशात वीज.
च म क ली चमकली।
व्हेरी गुड, शाबास. Clap for all of you. खूप छान वाचलं आमच्या लहानसा बाळांनी. खूप छान मराठी वाचन करून दाखवलंय. या लहानसा बाळाच्या प्रोत्साहनासाठी आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.